मुंबईमध्ये बैठक झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याबाबत आपण काय सांगाल?
आता फलटण विकासाच्या कामाच्या संदर्भात आपल्याला बोलवलं. प्रश्नच विचारला असेल तर माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 आमदार असल्यामुळे आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ मिळावा, अशा प्रकारची मागणी आहे, आग्रहाची मागणी आहे.
शरद पवार गटाच्या माध्यमातून तुम्हाला तिकीट मिळू शकतं अशी चर्चा आहे.
आपण आता एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाबरोबर आपण पुढे गेलेलो आहोत.
जागा नाही सुटली राष्ट्रवादीला तर काय करणार?
ठीक आहे सर, एक निर्णय घेतलाय, निर्णय बरोबर पुढे गेलेलो आहोत. आज आपण अजितदादांना आपला नेता मानलेला आहे. म्हणजे नेते ज्याप्रमाणे पुढील दिशा ठरवतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर
भाजपच्या तिकिटावर जर लढा म्हटले तर लढू शकता.
शेवटी निर्णय हा एकदा आपण अजितदादांच्या बरोबर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या पातळीवर जे निर्णय होतील ते निर्णय पूर्णपणे मान्य राहतील आणि त्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही सर्वजण राहणार.
हो, कालच्या बैठकीमध्ये महाराज साहेब असं म्हटले की कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये, जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तिकीट नाही मिळालं तर.
ही वस्तुस्थिती आहे, तुम्हालाही त्याची चांगली माहिती आहे. त्यामुळं आता विषय होता आपला हा विकास कामाच्या संदर्भातला होता. त्याच्या संदर्भात ज्यावेळेला बोलायचे त्यावेळेला नक्कीच बोललं जाईल, ज्यावेळेला निर्णय घ्यायचे असतील त्यावेळेला निर्णय घेतले जातील.
तुम्ही सांगितलं 30 कोटी मंजूर होणार आहे.
हां.
30 कोटी, 30 कोटी मध्ये काम कोणते सर? मागणी केली,
ते तुम्हाला यादी पाठवून देतो.
नंतर यादी पाठवू. आत्ता सध्या हां.
मागणी केली.
हो, आता जी निवेदन आम्ही काढणार आहे 2 दिवसात, ते आता
आणि आत्ता आत्ता पाठवणार, ती
हां,
तुम्हाला देतो त्यांनी.
आत्ता येतील आणि जी पाठवणार आहे त्याची यादी पाठवून देतो.
ते तुम्हाला
होय आमदार साहेब,
बोला की.
आता तुम्ही सांगितलं की महात्मा फुले परिसर सुशोभीकरण करणार आहात. ऑलरेडी असं कळतंय की तिथं काही संघटनेने ते काम चालू केलेलं आहे सुशोभीकरण.
त्यांनी त्यांचं चालू केलंय, परंतु आपण तो मोठा त्याला 1 कोटी 66 लाख रुपये खर्च, त्यांना जर ते त्यांना त्यांच्या पद्धतीने करायचं असेल तर सोडून बाकीचं बाजूनी करून तो रस्ता आपण असा साधारण फलटणच्या परंपरेला, ऐतिहासिक परंपरा लक्षात घेऊन तो रस्ता आपण डेव्हलप करतो. म्हणजे त्यांचे ज्या काय भावना आहेत त्या त्या विचारात घेऊनच त्यांची मान्यता असेल तर, नाही तर तो रस्ता डेव्हलप, पूर्ण रस्ता असा डेव्हलप करण्याच्या दृष्टीने प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
महायुती सरकार आल्यानंतर आमदार साहेब,
हं.
आपण 2-3 प्रेस घेतले.
हां.
2-3 प्रेसमध्ये आलेले विविध फंडाच्या संदर्भात आपण माहिती दिली.
हं.
शहरामध्ये ग्रामीण
माझ्या माहितीप्रमाणे साधारण 255 कोटी असं काहीतरी आकडा असावा पहिल्यापासून. युती सरकार, महायुती सरकार आहे, तर प्रत्यक्ष कामं सुरू आहेत का किंवा प्रत्यक्ष कामं कधी सुरू होणार?
यातली काही कामं सुरू आहेत. आता टेंडर प्रोसेस वगैरे, त्याला वर्क ऑर्डर देणे याचा प्रोसेस चालू आहे. ती झाली की लवकरच कामं सुरू होतील. म्हणजे आता आचारसंहिता लागण्यापूर्वी बऱ्यापैकी कामं सुरू होतील.
एक चक्कर जवळ आलेलं आहे.
हो, पण त्याच्यात आता वर्क ऑर्डर काही मिळत आहेत ना, आधी प्रमा झाली, ह्याच्यावर आम्ही लवकर घ्यायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं बऱ्यापैकी कामं सुरू होतील आचारसंहिता लागण्यापूर्वी.
तुम्ही जी आकडा म्हणला तो संपूर्ण तालुक्यात आहे.
तालुक्यातच सांगितलं,
ग्रामीण भागातली जी काही PWD कडे काम होती, त्याची टेंडर निघून त्याच्या वर्क
दोन्ही करून सांगितलं.
वर्क झाले,
ऑर्डर सुद्धा काही काही झाले, त्या कामाला सुरुवात 25-15 जी काही पूर्वी अडकली होती आणि महायुतीत गेल्यामुळे ती पुन्हा मंजूर झाली, ती कामं चालू झाली.
जिल्हा परिषद झाली, ती झाली, त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या.
तर ह्याच्यावर एक स्टेप असलेला उपक्रम संविधान भवन.
स्टे
कसं संविधान भवन जी संकल्पना होती आघाडी सरकारची,
संविधान जे
हा, ती योजना स्टे नाही बसला, योजना ती त्या योजना बंद आहे.
महायुती आल्यानंतर त्याच्यावर स्टे दिला होता. स्टे दिल्यानंतर अजून बंदच आहे.
हां, आता मागच्या अधिवेशनात आम्ही मागणी केली होती.
हा,
आता आता सध्या आता लगेच तर काय आता होऊ शकत नाही. आता पुढचं ज्यावेळेस
आपण ते गुणवऱ्याला सुचवलं होतं, गुणवऱ्याला जागेची अडचण येते, ते आता जरा जागेची अडचण सोडवायची.
आता इलेक्शन, हां, आता इलेक्शन झाल्यानंतर आम्ही जे अधिवेशन पुढचं होईल त्यात आम्ही मागणी करू.
20-22 गाव आहे.
प्रामुख्याने गुणवऱ्याचं आपण आधी घेतलं, कारण गाव मोठं आहे, गाव मोठं आहे म्हणून आपण
आणि ती संकल्पना फार मोठी
तिथं लोकसंख्याही जास्त आहे, लोकसंख्या जास्त.
गुणवरं पहिलं घेतलं होतं. पण तिथं जागेत तुम्ही आता उपसरपंच जागेची तिथला प्रॉब्लेम जरा सोडवा, आपण काही करून चांगलं करू तिथं गुणवऱ्याला.
लोकसंख्येनुसार तोच निधी आहे. नाही, तिथं आवश्यक नाही, कारण काय जमीन जी आहे ना ती.
नाही, मोठं आणि चांगलं करू, फलटणला त्याच्या पद्धतीचं करू.